आजी काय करून राहिली इकडे ये ना.
काय झालं रे, काय झालं? आजी आजी
आजी हरभरा पाहिजे मले, हरभरा आणून दे.
काय वय रे, काय वय? हा हरभरा पाहिजे ना हरभरा पाहिजे, आणि घरभर काय कचरा करून राहिला? एका ठिकाणी जमा करणं काय दिवसभर काय घरात झाडत बसन काय?
आजी हरभरा खावाचा आहे मले, हरभरा आणून दे.
आता कुठून आणून देऊ बाबा तुले हरभरा? आ जेवढा होता तेवढा दिला तुले, आता नाहीये.
आजी अजून खावाचा आहे मले, अजून पाहिजे, अजून आणून दे मले.
अरे आता नाही आहे आपल्या घरी. हा तुझ्या दादानं काय काल दोन तीन टाकरे आणले होते तुझ्यासाठी, गण्याले देजो म्हणे खावाले, आता नाही आहे.
<laughs> आजी पाहिजे मले, आणून दे, आणून दे लवकर, खावाचा आहे मले हरभरा.
पागल आहे काय गड्या ही पोट्ट? आ याले म्हणून राहिले मी हरभरा नाही आहे, हरभरा नाही आहे, जेवढा होता तेवढा दिला त्याले खावाले, तरी म्हणते पाहिजे पाहिजे. आ आता चोरी करायला जाऊ काय कोणाच्या वावरात वेळेवर?
आजी मला नको सांगू, चोरी करायला जाणे तर काय कर, मला हरभरा पाहिजे म्हणजे पाहिजे, आणून दे.
आई काय झालं याले, काऊन रडून राहिला ह्या?
आई हरभरा पाहिजे मले, आजीले आणून दे म्हणा. आजी म्हणते संपला म्हणते हरभरा, आता नाही या म्हणते आपल्या घरी. सांग ना आजीले दे म्हणा, मला खावाचा आहे.
पाय व आ आता जेवढा होता तेवढा दिला याले, आता कुठून देऊ? आ अजून मागते मले, अजून पाहिजे म्हणते हरभरा, आता कुठून आणून देऊ याले वेळेवर? आता वावरात जावाले ना आणाले आ टाइमच लागन मले, अर्धा घंटा जावाले ना अर्धा घंटा येवाले. गण्या आता नाही आहे हरभरा, एवढाच होता.
नाही नाही आई, मला पाहिजे, नाही तर मी जेवणच नाही करत आणि शाळेत बी नाही जात.
पाय हो बबिता, आता ह्या सकाळी सकाळी परेशान करून राहिला. हा पाहिजे का याले मार? सांग रे, पाठ खाजून राहिली का तुई? हा खाजून देतो चांगल्यानं पाठ.
आजी तुझ्या संग बोललो काय मी, आई संग बोलून राहिलो ना, मला हरभरा पाहिजे.
बोजोऱ्या करायला सांगून दे. हा तुया संग बोललो काय ना आई संग बोललो काय, लय समजते तुले. एखाद्या दिवशी ना याले उलटच टांगा लागते पंख्याले बांधून, हा आणि खाली मग मिरच्याची धुनी द्या लागते, तेव्हा इन ह्या सुती.
आजी तू चुप राह, मी तुझ्या संग नाही बोलून राहिलो, मी आई संग बोलून राहिलो.
पाय हो बबिता पाय, कचऱ्यावर झोपून राहिला ना तो, कचऱ्यावर झोपून राहिला. हा त्याचा अंगिक नाही खाजवणार काय?
खाजू दे आजी अंग खाजवंत, माय अंग खाजवण, तुया खाजवण काय?
गण्या आजी होय ना, हा आजी संग असं बोला लागते काय उलट? हा मोठी आहे ना तुझ्यापेक्षा, चांगल्यानं बोलत जाय.
मला नको सांगाय, मला हरभरा खावाचा आहे तर हरभरा खावाचा आहे, मला हरभरा आणून पाहिजे म्हणजे पाहिजे.
जा ना जाय बरं जाय, वावरात जाय तो आणि खाऊन ये, म्याड नको करू इथं, हरभरा पाहिजे ना हरभरा पाहिजे.
मला हरभरा नाही आणून देत, चांगलीच नाही आहे आजी तू. आई बी चांगली नाही आहे, आई बी हरभरा नाही आणून देत. तुम्ही दोघी जणी चांगल्या नाही आहे.
आई पहा आता तुम्ही या नाटक करून राहिला, सांगा आता काय करू? आ आणू काय काळी? राहू दे ना बबिता, आणि कायले काळी आणता, त्याले मार नाही तर ठोक, जसाचा तसाच राहीन तो, काही फरक नाही पडणार त्याले.
<laughs> शांताबाई सकाळी सकाळी मार भेटला वाटते गण्याले.
कुठं व मार कुठं मारलंच तर नाही त्याले, तरी रडून राहिला तो बिना कामाचा.
काय बोलतं, बिना मारले नाही रडते गण्या? हो रे गण्या?
हो नाही तर काय, बिना कामाचा नाही तर काय मग, काम ना धंदा आता रडाची काय गरज होती काय त्याले? आता हरभरा दोन तीन टाकरे होते तर खाल्ले त्यानं, आता खतम झाला तर म्हणते अजून पाहिजे अजून पाहिजे. आता याच्यासाठी काय वावरात जाऊ काय हरभरा आणाले? हा काम धंदे सोडून.
हा असं आहे काय गण्या, चालतं काय मग? आ आपण दोघं चाललं जाऊ.
मी नाही येत आजी.
अरे चाल ना, मले हरभरा खावायचा आहे, चाल बरं. आ ने तू या वावरात बरोबर ने जो, मले दाखव जाऊ कुठं हरभरा पेरलाय तर.
जाय ना आता, हा हरभरा खावाचा आहे ना, जाय मग आजी संग नेतो तुले वावरात.
शांताबाई भरला असेल ना हरभरा आता मस्त?
हो हो भरला ना, वावरात जाईन जाईन म्हणतो पण जातच नाही होत. आता जा लागन उद्या गिद्या आणा लागन मस्त आमटी बनवाले, मस्त लागते हरभऱ्याची आमटी.
हो ना, मस्त लागते हरभऱ्याची आमटी तुरीच्या दाण्यापेक्षा. तर आज खालीच आहे मी, चालत असेल तर चाल मग, चाललो जाऊ कामधंदे करून.
हरभरा आणाले आई मी बी येईन मग तुमच्या संग. तू बी येता बबिता वावरात? हो आई मी बी येईन तुमच्या संग, मले मस्त गमलं होतं वावरात, आपण मागं गेलो होतो तेव्हा. बरं चालत असेल तर चला मग पटापट कामं करून घेऊ आणि चालू जाऊ मग वावरात डबे गिबे बांधून. हो आई, आणि आता वावरात हरभरा आहे तर मस्त हुरडा पार्टी करू, सोकला सन्न हरभरा. अमाय हो गया हुरडा पार्टी करू, लय मजा येईन मग.
हो शांताबाई मस्त मजा येईन मग.
अव मग आपण तिघीच जणी जाऊ काय? हा मग अजून इकडे रुपा गिपाले माहित होईल तर शांता मावशीनं नेलं नाही म्हणून आम्हाला. हा त्याले पकडतं काय मग आपल्या संग?
आता मी काय म्हणू शांताबाई, वावर तू येवय आ तुया वावरात मी कशी आणन सगळेले? आता तू म्हणशील इले पकड तिले पकड तिले सांग, तर मी सगळेले सांगतो बा अन येतो मग सगळेले घेऊन.
हो म्हणून गिनून तर बरोबर आली तू, पण सांगून देतो मग रुपाले, शांता मावशी म्हणत होती म्हणा हुरडा पार्टी करायची आहे आज, तर चालता काय बा वावरात?
बरं ठीक आहे ना, सांगतो मग मी रुपाले सांगतो, तिकडे मंदा आहे, आशा आहे, लता आहे, सगळेले सांगून देतो. ज्याले याच राहीन तो येईन, ज्याले नाही याच राहणार तो नाही येणार.
चालते ना चालते, सांगून दे. हा एक वेळा करून घ्यायची हुरडा पार्टी, मग दहा वेळा कोण करत राहते.
बरं ठीक आहे ना शांताबाई, मग आता मी घरी जातो, पटापटा कामं करतो आणि जाता जाता यायले सांगून देतो.
बरं ठीक आहे ना, तर तू कोणाकोणाच्या घरी चालली?
मी काय इकडे आशाच्या घरी जातो आणि लताच्या घरी जातो आणि तिकडे राधाच्या घरी सांगून देतो, तीन घरी जातो मी.
बरं तर मग मी इकडे रुपाच्या घरी जातो, प्रीतीच्या घरी आणि मंदाच्या घरी, इकडे मी सांगून देतो मग.
बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, जाय मग सांगून दे आणि निघून जाऊ मग लवकर, नाही काय तिकून आले टाईम नाही झाला पाहिजे आपल्याला.
आता कामधंदे झाल्यावर अकरा वाजता निघून जाऊ मग, दिवसभर घुमणं फिरणं मजाकबाजी लय टाइम जाते. काय म्हणते चार वाजेपर्यंत घरी वापस येणं झालं पाहिजे.
हो चार वाजेपर्यंत काही येणं होते ना, चाल ना मग संगत जाऊ.
बरं बरं चाल मग. बबिता येतो मग मी यायले सांगून. हो आई.
रुपा पक्का आहे ना मग? हा, नाही तर वेळेवर कॅन्सल करशील. नाही नाही शांता मावशी, कॅन्सल नाही करत मी, माया पक्का पक्का सांगेन ना, येतो मी, शंभर टक्के येतो मी. <laughs> असं आहे काय? शंभर टक्के येतं काय? ठीक आहे मग, चाल जा, कर मग लवकर लवकर कामं कर, चाललो जाऊ मग अकरा वाजता निघून जाऊ. ठीक आहे ना मावशी, करतो मी पटापट कामं करतो, चाललो जाऊ. कोण कोण आहे मावशी अजून? आता कोण कोण काय सांगा बापा, येते नाही येत. आता चंद्रकलाले म्हटलं जाय म्हटलं तू, अन जाता जाता मंदाले तिकडे राधा आहे, आशा आहे, लता आहे, यायले सांगून दे म्हटलं. अन इकडे मी आली सांगाले तुमच्या दोघी तिघी जणीले. आता तुले सांगितलं, आता आईच्या घरी जातो, प्रीतीच्या घरी सांगाले, अन मग मंदाच्या घरी जाईन सांगाले. असं असं म्हणजे सगळेच आहे असं समजा. सगळे तर आहे, पण आता कोणी घरी आहे नाही आहे सांगता नाही येत ना, कोणी कुठं जाते कोणी कुठं जाते, आता माहित नाही कोण येते ना कोण नाही तर. पण आता तू आता कन्फर्मच आहे, तू तर येऊनच राहिली म्हणतो ना शंभर टक्के. तू चंद्रकला आणि आम्ही दोघी जणी सासा सुनी, आपण चौघी जणी आहे आणि आमची दोन लेकरं. असं असं अजून येऊन जाईन दोघी तिघी जणी तर होऊन जाते मस्त हुरडा पार्टी. हो ना, जास्त सावट्या जणी राहिलो तर मस्त मजा येते. हो ना मावशी. चाल मग कृपा येतो. हो हो मावशी. अन मी काय म्हणत होते, अकरा वाजता आवाज द्यायला येणार नाही म्हटलं, निघून जातो घरून. ठीक आहे ना, निघतो मी. हो. अहो चंद्रकला, मी काय म्हणतो, इकडच्या इकडे चाललं जाऊ म्हटलं, माया वावरात हरभरा आणाले. इच्छा इथं बरं आहे, जवळपास पडते, धुराच्या तिकडे काय मायच वावर आहे. आ आंब्यावाल्या पट्टीत चाललं जाऊ अन घेऊन येऊ हरभरा उपळून, अन बाकीच्या जाईन वावरात तर काळ्या तुराट्या काही जमा करून ठेवन हरभरा भाजाले.
हो शांताबाई, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू. इकडच्या इकडे सरळ सरळ होते नाही, अजून वावरात जा, वावरातून आंब्यावाल्या पट्टीत या, मग हरभरा उपडा आणि मग अजून तिथं जा वापस खोपडीजवळ, तेवढाच टाइमपास होते. चालले काले मग इकडच्या इकडे सरळ सरळ चाललं जाऊ वावरात.
कोण कोण चालते मग हरभरा उपळाले?
मी आहे शांताबाई अन तू आहे, अजून कोण येते? अजून कोणी येत असन तर चला बा. हा रुपा चालतं काय?
बरं मी येऊ काय? प्रीतीताई तुम्ही जाता का मी जाऊ? तू इच्छा बा, मला पाठवत असन तर मी जातो, तुले जावाचं असन तर तू जाय. सांग, तू जात असन तर जाय, नाही तर मग मी जातो मग काकू संग. बरं ठीक आहे ना, मीच चालली जातो मग. चला मग मावशी. बबिता, प्रीती, अनबाई, आशा तुम्ही तिघी जणी जा अन खोपडीजवळ तुराट्या काळ्या जे काही कचरा काळी असन ते जमा करून ठेवा आम्हाला येपर्यंत. हा हुरडा भाजायला पाहिजे ना? हो आई, जमा करून ठेवन ना आम्ही. हो हो, तर जा मग. आणि हे लेकराला घेऊन जाय बबिता, बरोबर पाहिजे खाली इचू काट्याचं. हो आई.
आजी मी की नाही जात आई संग, मले तुया संग येवाचं आहे. मी बी येतो हरभरा उपडाले, मले बी यायचं आहे वावरात.
हट्ट माय, याचं काय कामच राहते काय? माय मांग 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 खावाचं काम आहे काय तिथं? हा आणतो ना मी हरभरा उकळून, हा मग तिथंच बाजू ना तिथंच खाऊ.
हो ना रे गण्या, आमच्या संग काय येत? आ कचरा काढीत जाय तू, आई संग जाय बरं वावरात.
मी नाही आत्या, मला तुमच्याच संग येवायचं आहे. मी बी येतो हरभरा उपडाले, मी आनंद उपडून.
अरे नको येऊ ना, हा हातापाय खाजून, हा एक तर खार राहते हरभऱ्याले. हा नको येऊ तू, जाय खोपडी जवळ जाय आई संग. हा आई आहे, आत्या आहे, हा लक्ष्मी आहे, तिच्या संग खेळ. काय येतं तिथं वावरात पाय दुखवाले? हा जाय ना खोपडी जवळ जाय.
नाही ना आजी, मी नाही, मी तुमच्या संग येतो न मला येऊ दे.
असं आहे ना ह्या मांग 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 मांग. चाल बापा चाल, तुले ओझच बांधून देतो तुझ्या डोक्यावर. प्रीती अमाय, मी बी प्रीती म्हणून राहिली. रुपा चांगले दोन चार कवटे उपड जा हरभरा आणि देजो याच्या डोक्यावर बांधून. <laughs> हो हो मावशी. बरं चाल मग, चाल रे गण्या, चाल बाई रुपा, चाल मग चंद्रकला.
हो हो चाल ना.
चला मग आपणही चाललो जाऊ. हो हो चला ना.
<laughs> काय हो रुपा, असा उपडा लागते काय हरभरा? आ चांगले घे ना, भरडले भरडले मस्त भरले भरले, ओले गिले उपडून राहिली. हा तू तर दुप्पटच करशील, त्याच्यात दाणी नसन भरले बरोबर. हा बिना फालतूचं ओझं नको घेऊ, चांगले भरडले भरडले पाय मस्त भरले भरले.
<laughs> काय रुपा तुले सांगा लागते काय आता कसा हरभरा पाहिजे भाजाले तर? अम्माय हो मावशी भुलली मी. <laughs> हो मावशी भुलली मी, पण आपण नेहमी हिरवेच हरभरे तोडतो ना भाजीसाठी, त्याच्यानं तेच लक्षात राहिलं माझ्या डोक्यात. हा बरं जाऊ दे, घे मग असे आम्ही न उपडले ना तसे उपड मस्त भुरडले भुरडले. हो मावशी किती घ्या लागन आपल्याला हरभरा? घे ना दोन तीन कवटे घेऊन घे, आता सावटे जण आहे आपण. हा थोडेसे खाऊ आणि थोडेसे घरी घेऊन जाऊ. बरं बरं ठीक आहे ना, तर एक एक कवटा घेऊन घेऊ मग आपण तिघी जणी.
हो हो घे मग, लवकर लवकर उपळा, लवकर चाललो जाऊ.
हो हो मावशी.
आजी मी बी उपडतो.
हो हो उपड उपड गण्या उपड.
घे मग रुपा, आता पाहून उपडजो. हा बरोबर.
हो मावशी आता भरले भरलेच उपडतो ना मस्त मी आता हुरडासाठी. आता एकदा सांगितल्यावर भुलत नाही मी.
बरं बरं घे मग.
अम्माय शांता काकू हिरवा हिरवा हरभरा उपडून आणला तुम्ही. हा येऊन गेले रुपा ते दोन चार झाडं, हे आपल्या रुपाबाईचं काम होय ना. <laughs> हा काय आई इथंच भाजाचा काय हुरडा? हो हो इथंच भाजू ना, पण मी काय म्हणतो इथं पाण्याची नळी गिळी आहे तर बरोबर पाहिजे, नाही तर पिघलवान. <laughs> नाही नाही आई नळी गिळी नाही पिघलवत आम्ही, थोडं साईडनं पेटू मग. हो साईडनं इथं पेटवा आणि भाजा मग हुरडा. हो काकू घ्या मग, आम्ही ना हरभरा आणून दिला, आता तुम्ही भाजा तिघी जणी बरोबर भाजा, नाही तर जाळून ठेवा. <laughs> नाही नाही काकू नाही जाळत. प्रीती आशा बरोबर पाहिजा, नाही तर एका साईडनं जाळून ठेवा. आशा घे ना काळी घे ना एखादी मोठी काळी घे. घे हो प्रीती, पलटो पलटो, खालचे वरनं वरचे खाली कर, नाही तर खालचे खालचे जळून जाईन.
<laughs> शांताबाई हुरडा भाजणारे बाया बरोबर नाही आहे म्हटलं, बाया पलटवा लागते. <laughs> काय हो बरोबर भाजा ना.
मले वाटते मलेच वा लागन सामोर, यायला काही भाजता नाही येऊन राहिलं बरोबर.
हो ना शांताबाई, पाय बरं दुपट दुपट करून राहिले.
हो ना दुपट दुपट करून राहिले, बरोबर भाजूनच नाही राहिली आहे. खाली बरोबर इस्त लावा, काळ्या लावा आणि मग भाजा लागते बरोबर.
घे मग शांताबाई होय पुढं आणि भाज बरोबर बरोबर. हा बरोबर भाज जो हुरडा, नाही तर ह्या तर पूर्ण जाळूनच ठेवण, बरोबर खाले नाही भेटणार आपल्याला.
हो ना.
जमलं शांताबाई, जमलं जमलं, भाज भाज मस्त भाजून राहिली. घ्यावं शिका शांताबाई जवळून. हा कसा हुरडा भाजा लागते तर चालले पेटवाले ते जाळून ठेवत होते आता तुम्ही.
<laughs> बरोबर आहे ना शांता काकू, काय ट्रेनच आहे सगळ्या गोष्टीत, काकूले सगळ्याच गोष्टी येते. हा काय तुम्हाला ट्रेन करा लागन मग आता नाही? हो ना शांता काकू, आम्हाला ट्रेन कर ना तुमच्या बरोबर. हो हो ट्रेन करावंच लागते तुम्हाला, शिकून द्या लागन. मग आजपासून माझ्याजवळ क्लासेस लावा. हा हुरडा कसा भाजा लागते, अजून कायचे कायचे क्लास लावायचे आहे तुम्हाला लावून घ्या. <laughs> बरं ठीक आहे ना, लावतो मग आजपासून क्लास. किती वाजता या लागन काकू? टाइम सांगून द्या ना. पाच वाजता येऊ, सात वाजता येऊ? <laughs> पाय हो चंद्रकला, मजा कुडून राहिले माय है ना, मजा कुडवते. किती वाजता येऊ म्हणते शिकाले.
हो ना शांताबाई, उडवू दे उडवते तर.
प्रीती पाहिजो बरोबर हा, तुरा टाकी लावजो खाली, नाही तर इस्त विजन. हो हो काकू पाहतो ना मी पाहतो. हो हो आणि आपण हुरडा भाजतो तर एकाच ठिकाणी नाही भाजा लागत, थोडा वेळपर्यंत भाजा आणि जागा पलटून द्या, मग थोडंसं समोर सरका, नाही तर मग खालचे काय होते एकदम जळून जाते, एकाच ठिकाणी नाही भाजत राहा लागत. हो काय नाही तर काय मग आता एवढा मोठा हुरडा भाजू आपण आणि एकाच ठिकाणी भाजू तर ते जळून नाही जाणार काय खालचे? हा पूर्ण राखोळ होऊन जाईल. त्याच्यानं पाच दहा मिनिट झाले का जागा सरकून द्या, थोडंसं समोर जा आणि तिथं भाजा. असं करता करता ते गोल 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 जाग्यात बरोबर भाजा लागते.
हो हो शांताबाई, अजून सांग शांताबाई कसा हुरडा भाजा लागते तर.
आता जसं सांगितलं तसंच बरोबर खाली इस्त पेटवा, तुराट्या संपल्या तर तुराट्या लावा, काळ्या लावा आणि सरकत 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 बरोबर भाजा तिच्या तिथं तिच्या तिथं, म्हणजे खालचे जळले नाही पाहिजे, त्या हिशोबानं भाजा लागते. असं असं आता शिकली काकू मी, आता शिकली बा तुमच्याजवळ, आता अशीच भाजन ना मी पुढच्या वेळेस. <laughs> पुढच्या वेळेस भाजशील का पुढच्या वर्षी भाजशील आता तू? <laughs> असं प्रीतीताई भाजून पाहिन ना. हा, अजून पार्टी करू ना आपण एक वेळा हुरडा पार्टी डबल ना, तेव्हा मी भाजन मग. बरं बरं पाव मग, पा किती मस्त हुरडा भाजला मी ना.
हो हो शांताबाई.
घ्या बाबा खा मग, माझ्या तोंडाला तर पाणी सुटून राहिलं, असं वाटते कधी खातो ना कधी नाही. घ्या ना तर मग चालू करा. या मग बसा, घ्या हो चालू करा मग खा. रुपा खाय बाई, त्या तोंडाला पाणी सुटलं होतं ना, खाय मग आता. <laughs> हो मावशी, मी तर पहिले खातो बा, मी कोणाची वाट नाही पाहत आता, कोणाला खाई नाही म्हणत आणि काही नाही, मी लागतो आता खावाले. बरं बरं खाय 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 हो बाई प्रीती. हो काकू मज्जा येते मावशी पण हुरडा पार्टी करायले नाही, वावरात या मस्त हुरडा भाजा न खा, मस्त वाटते. घरी भाजल्यापेक्षा वावरात भाजून खाणं मजा येते. नाही तर काय मग मस्त वावरातच यावं लागते काही पार्टी वाटी करायची राहिली म्हणजे. काय बरं किती मस्त वावर, हा बाग बगीचा, झाडं फुलं हे ते अजून गमते मस्त. हो ना मावशी, झाडं गिळं तर मस्त लावले शांता काकून वावरात. हो हो लावून द्या, आता पाणी आहे ना वावरात. हा आलो वावरात म्हणजे टाकून द्या झाडाले पाणी, एक दोन दिवसानं तीन चार दिवसानं टाकत राहा. आता इच्छा इथं टाकू नाही शकत काय, टाकू शकतो. हो विहीर बी जवळच आहे ना तुमच्या वावरातले. तसं नाही आहे, विहीर जवळ आहे अशी गोष्ट नाही आहे, विहिरीच्या भोवताल लावा लागते झाडं, म्हणजे तिथच्या तिथं पाणी काढणं होते बकेटीनं आणि तिथच्या तिथं टाकणं होते. अमाय हो गड्या. शांता मावशी गुलाबाचे फुलं तोडन मी.
बरं घेऊन जाजो ना रुपा, घेऊन जाजो, तसेच राहते आणि चिमून मग काढते. घेऊन जाजो लेकाले जेवढे पाहिजे तेवढे, चांगले लटपट लागले ना फुलं. कोणतं गुलाब आहे काय माहित, लय कळ्या लागते, न्या लागन एखादी फांदी घरी लावाले. हो हो घेऊन जाजो, घेऊन जाजो. घ्या ना मग खाना बाबा लवकर लवकर, तिकडे घरी माणसं वाट पाहिन. हा हाव बाई रुपा, सुनील वाट पाहिन ना, म्हणून आली नाही माई रुपा, आली नाही माई रुपा. हा बसला पण वाट पाहत. <laughs> काय मावशी बसू द्या ना. हा आपण काय नेहमी नेहमी पार्टी करतो काय, एखाद्या वेळेस येतो पार्टी करायला. ना आपली दारू वारूची थोडी पार्टी राहते, आपण असेच खातो ना काही फल फ्रूट, हा तेव्हाच आपण पार्टी करतो. खाऊ द्या आरामात, खाऊ द्या, जाऊ लेकाले आरामात, घरी जाणं आणि स्वयंपाक करणंच आहे. <laughs> नाही तर काय मग माणसाचं काय आहे, ते तर कधी पार्टी करते. हो ते तर आहे, पण म्हटलं वेळ होईन आपल्याला, त्याच्यानं म्हटलं लवकर लवकर खाऊन घेऊ आणि बांधबून करून घेऊन जाऊ घरी. हो हो मले दे जा बा, मी माझ्या लेकरासाठी घेऊन जाईन.
हो हो सगळेच जणी घे जाणं थोडे थोडे, आ सगळेच जणी घेऊन घेऊ. बरं खा मग.
दादा गण्या खायला बेटा, हा तू कायचा विचार करून राहिला काय मग?
हो आजी.
चला मग मित्रांनो, या तुम्ही बी हुरडा खायला. आणि सांगा मग मित्रांनो आमची हुरडा पार्टी कशी झाली तर नक्की सांगा कमेंट करून. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.